पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 6, ओळी क्रमांक 1. श्री ज्ञानेश्वरी अध्याय 6वा. मग राय ते म्हणे संजयो, तुझे अभिप्राय अवधारी जो, कृष्ण सांगते आता जो योगरूप सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागे नारायणे, की तेची अवसरी पाहुणे पातलो आम्ही, कसे दैवाची आगळीक नेनेजे, जैसे तहानल्या तोय सेविजे, की तेची चवी करून पाहिजे तव अमृत आहे. तसे आम्हा तुम्हा झाले जे आडमुठे तत्व पावले, तो धृतराष्ट्रे म्हणितले हे न पुसो तू ते. तया संजया येणे बोले, रायाचे हृदय चोजवले, जे अवसरी आहे घेतले कुमारांची या, हे जाणून मनी हंसिला, म्हणे मात्रा मोहे नाशिला, एरवी बोलू तरी भला झाला अवसरी. परी ते तैसे कसे होईल, जात तू कैसे पाहिल, देवींचे ऋषे घेईल म्हणून बिहे. परी आपण चित्ते आपुला, निकिया परी संतोषला, जे तो संवाद फावला कृष्णार्जुनांचा, तेने आनंदाचे धालेपणे साभिप्राय अंत करणे, आता आदर्शी बोलणे घडेल तया. तो गीते माझी षष्टींचा प्रसंगेसे आयनीचा, जसा क्षीरार्णवी अमृताचा निवाडू झाला, तसे गीतार्थाचे सार विवेक सिंधूचे पार, नाना योग भांडार उघडले का. जे आदी प्रकृतीचे विसवने, जे शब्द ब्रह्मासीचे न बोलणे, जेथून गीतावल्लीचे ठाणे प्रभो पावे. तो अध्याय 6वा परिसाहित्याच्या बरवा, सांगे जेल म्हणून परिसावा चित्त देवणे. माझ्या मराठाची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षर रसिके मिळविना. जे कोमवळकीचे ने पाडे, दिसी नंदीचे रंग थोडे, विधे परिमळाचे विकमोडे जयाचे ने. एका रसाळपणाच्या लोभा, की श्रवणतीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंभा एकामेका. सहजे शब्द तरी विषय श्रवणाचा, परी रसना म्हणे रसुहा आमुचा, ग्राणासी भाव जाय परिमळाचा हात तोची होईल. नवल बोलतीये रेखेचे वाहने, देखता डोळे आहे पुरो लागे धने, ते म्हणते उघडली खाणे रूपाचे हे. जे संपूर्ण पद उभारे, तेच मनाचे दहावे बाहिरे, बोलू बुजाहे आविष्कारे अलिंगावया.
येशी इंद्रिय आपुलिया भावे जोमती परितो सरिसेपणेची बुजावे. जसा एकला जगीची भवे सहस्र करो तसे शब्दाचे व्यापकपण देखजे असाधारण. पाहतया भावज्ञा पावती गुण चिंतामणीचे. हे सोतू या बोलींची ताटे भले वरी कैवल्य रसे ओगरिले. हे प्रतिपत्ती मेया केले निष्कामासे. आता आत्मप्रभा नीच नव्हे तेची करुणे ठाण दिवे. जो इंद्रियाती चोरून जेवे तयासीची भावे. हे श्रवणाचे ने पांगे विन श्रोतया होवावे लागे. हे मनाचे ने निजांगे भोगीजे गा. आहाच बोलाचे वालिफ फेडीजे आणि ब्रह्माची अंगा घडीजे. मग सुखेची सुरवाडीजे सुखाची माझे. असे हळुवारपणा जरी येईल तरीच हे उपयोगा जाईल. एरवी आगी गोटी होईल मुकया बहिर याची. परिते असो आता आगवे नलगे श्रोतयांते फडसावे. जे अधिकारी चेत स्वभावे निष्काम कामो. जी आत्मबोधाची आवडी केली स्वर्ग संसाराची कुरोंडी ते वाचून येथींची गोडी नेते आणिक. जसा वायसी चंद्र नोळखीजे तसा प्रकृती हा ग्रंथो नेनिजे. आणि तो हिमांशूची जेवी खाजे चकोराचे. तसा सज्ञानासी तरी हा ठाऊ आणि अज्ञानासी आनंद गावू. म्हणून बोलावया विषय पहाहू विशेषू नाही. पण अनुवादलो मी प्रसंगे ते सज्जने उपसावे लागे. आता सांगेन काय श्रंगे निरोपिले जे ते बुधी आकळिता सांकडे म्हणून बोली पाये सापडे. प्रे श्री निवृत्ती कृपादीप जी येडे देखन मे. जय दिटी न पविजे ते दिटी विन देखिजे. जरी अतींद्रिय लाहिजे ज्ञानबळ ना तरी जे धातुवादही न जोडे ते लोहींचे पंधरे सापडे. जरी दवे योग चढे परिसुहाता तशी गुरुकृपा होये तरी करता काय आपण हे. म्हणून ते अपारमाते आहे ज्ञानदेव म्हणे. तेने कारणे मी बोलेन बोले अरूपाचे रूप दाविन अतींद्रिय परिभोगविन इंद्रिया करवे. ऐका यश श्री औदार्य ज्ञानवर्ग ऐश्वर्य हे साई गुणवर्य वसती जथ. म्हणून तो भगवंतू जो निसंगाचा सांगतो तो म्हणे पार्था दत्त चित्तो होयाता. श्री भगवान वाच अनाश्रितः कर्मफलं कार्यकर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्न चाक्रियः. ऐके योगी आणि संन्यासी जनी एकची सिजने जनी माने एरी विचार जितवी जाऊ दोन्ही तव एकचिते. सांडे दुजया नामाचा आभासो तरी योगु तोची संन्यासो पाहता भ्रमी नाही अवकाशो दोही माझे. जैसे नामाचे ने अनारिसपणे एका पुरुषवाते बोलवणे का दे मार्गी जाणे एकाची ठाया नात्रिकची उदक सहजे परिस्नाना घटी भरीजे. तसे भिनतो हे जाणजे योग संन्यासाचे.
ऐके सकळ संमते जगे अर्जुना तोची योगे जो कर्मे करुणी रागे नोहेची फळे. जशी महे हे उद्भिजे जनी अहम बुद्धी विन सहजे आणि त्यांची ते बीजे अपेक्षेना तसे अन्वयाचने आधारे जातीचे अनुकारे जे जेने अवसरे करणे पावे ते तसे जे उचित करे परी साटोपू नोहे शरीरे आणि बुद्धी करुणी फळे बेरे जयाचे ना. ऐसा तोचे संन्यासी पातागा परियसी तोची भरमसेनिसी योगीश्वर वाचन उचित कर्म प्रासंगिक त्या ते म्हणे हे सांडावे बद्धक तरी टाकू टाकी आणि मांडीचे तो. जशा शाळूनिया लेपू एकू सेवेची लेवेजे आणकू तसे आग्रहाचा पायकू विचिंबे वाया. गृहस्थाश्रमाचे ओझे कपाळी आदींचे आहे सहजे की त्याची संन्यास वा ठेवेजे परिसे पुढते. म्हणून अग्निसेवा न सांडिता क्रमाची रेखा लोलांडिता आहे योग सुख स्वभावता आपण पाचे. यम संन्यासमिति प्राहुर् योगं तं विद्धि पांडव न ह्यं संन्यस्ता संकल्पो योगी भवति कश्चन. एके संन्यासी तोची योगे इसी कमन वाक्य तेची जगे गुढी उभाविली अनेके शास्त्रांतरे. जेथ संन्यासीला संकल्प तुटे तेथे योगाचे सार भेटे ऐसे हे अनुभवाचे जटे साचे जया. आरुरुक्षो मुनिनो योगं कर्म कारणमुच्यते योगारूढस्य तस्यैव शमकारणमुच्यते. आता योग चळाचा निमथा जरी ठाकाव्या आधी पाथा तरी सोपाना या कर्मपथा चुकाधने. येणे यमनियमाचने तळवटे रिगे आसनाचे पाऊल वाटे हे प्राणायामाचने आडकंठे वैरातोगा. मर्पत्याहाराचा आधाडा जो बुद्धीचे आहे पाया निसरडा जेथ हटे सांगती होडा कडे लग तरी अभ्यासाच्या बळे प्रत्याहारे निराळे नक्की लागे ढाळे ढाळे वैराग्याचे. ऐसा पवनाचे पाठारे येता धारणेचे पैसारे क्रमे ज्ञानाचे चवरे सापडे तव. मग तया मार्गाची धाव पुढील प्रवृत्तीची हाव जे साध्य साधना खैव समरसे होय. जेथ पुढील पैसू पारुखे मागले समरावे ते ठाके येसे सरिसीचे भूमिके समाधी राहे. येणे उपाय योग रूढू जो निर्वधी झाला प्रौढू तयाचे चिन्हाचा निवाडू सांगे नायके. यदा हे निंद्रियार्थेषु न कर्म स्वनुषज्जते सर्व संकल्प संन्यासी योगारूढ स्वस्थदोचते. तरी त्याच्या इंद्रियाच्या घरा नाही विषयांच्या येरधारा जो आत्मबोधाच्या ओवरा पहुडलासे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण आद्यक्रम 6 ओळी क्रमांक 1 ते ओळी क्रमांक 62 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.